तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील मे महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या मे महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं 6 मे या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे या दिवशी गुरु ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 14 मे या दिवशी सूर्यग्रह वृषभ राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 23 मे या दिवशी बुध ग्रह पुनश्च राशी परिवर्तन करून वृषभ राशीमध्ये येतोय. 29 मेला राहू आणि केतू हे दोन्हीही ग्रह आपलं राशी परिवर्तन करताय. राहू कुंभ राशीमध्ये आणि केतू सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. महिन्याच्या शेवटी म्हणजेच 31 मेला शुक्र ग्रह मेष राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या असेल, मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी आहे तर त्यांचा विवाह होत नाही आहे, याचबरोबर जीवनामध्ये लग्नाला 5 ते 7 वर्षाचा कालावधी लोटला गेला आहे, संतती होत नाही आहे, डॉक्टरी इलाज केले, आध्यात्मिक इलाज केले, नेमकं हे सुख कधी आहे आमच्या पत्रिकेमध्ये, कुंडलीमध्ये. त्याचबरोबर खूप दिवसापासून व्याधी पीडा आहे, डॉक्टरी इलाजात काही निदान होत नाही आहे, नेमकं कशामुळे हा त्रास होतोय, मला बाहेर परदेशात नोकरीसाठी जायचं आहे, योग आहेत का माझे जाण्यासाठीचे चांगले, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण जर फोन केला, संपर्क केला तर आपल्याला मिळू शकतील आणि जीवनामध्ये आपण आनंद प्राप्त करून घ्याल. तुळा राशी या स्थानाला तनुभाव म्हणजेच लग्नभाव म्हणतात. लग्नेशाचा स्वामी हा उपचय स्थानामध्ये म्हणजेच या त्रिषडायपैकी एका स्थानामध्ये 6 नंबरच्या म्हणजेच रिपू स्थानामध्ये येऊन पडलेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये लग्नस्थानाचा स्वामी ज्या वेळेला षष्ठ स्थानामध्ये पडतो त्यावेळेला आरोग्याच्या समस्या उद्भवत असतात. आपला स्वभाव, शरीराची ठेवण, याचबरोबर आरोग्य या गोष्टींचा विचारही या स्थानांवरनं होतो. महिन्याच्या आरंभी प्रकृतीची काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. कामाच्या ठिकाणी थोडा लोड जास्त प्रमाणात असेल नोकरीच्या, तर तिथे थोडीशी आपली धावपळ होऊ शकते. शांततेनं, संयमानं, हळूवार पद्धतीनं आलेल्या कामाला सामोरे जा, म्हणजे एक चांगला मार्ग तुम्ही जीवनात मिळवू शकाल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. धन, वाणी, कुटुंब, नेत्राचं हे स्थान, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह आहे आणि तो दशमस्थानामध्ये आलेला आहे. धनस्थानाचा स्वामी ज्यावेळेला दशमात जातो त्यावेळेला कर्मसापेक्षता महत्त्वाची आहे. म्हणजेच काय तर कर्मण्ये वाधिकार असते मा फलेषु कदाचन. म्हणजेच काय, कर्म करत जावं लागेल. कर्म करत असताना न थांबता न डगमगता तुम्ही पुढे गेलं पाहिजे आणि आपलं काम अविरत चालू ठेवलं पाहिजे. नक्कीच त्यातनंच तुम्हाला धनप्राप्ती आहे. अगदी कुणी देरे हरी पलंगावरी असं होणार नाही, कोणी आणून देईल मग तुमचे कामं होतील, हे मुळीच होणार नाही. तुम्हाला तुमचं स्वतः वैभव निर्माण करावं लागेल, हे हा महिना तुम्हाला सुचवतोय. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शक्तीचं, तेजाचं स्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा 14 मे या दिवशी राशी परिवर्तन करतोय आणि ही खूप चांगली गोष्ट तुमच्या बाबतीमध्ये घडते आहे. कारणही तसंच आहे, म्हणजेच तुळा राशीला आठवा असलेला गुरु हा भाग्यस्थानामध्ये जातोय, म्हणजे तो नववा होतोय. म्हणजे जे येणारे संकट, जो येणारा त्रास, आतापर्यंत जे काम कष्ट मी करत होतो अगदी ते खूप मन लावून करत होतो, परंतु त्याला काही यश येण्याची वेळ आली की ते काम दूर जात होतं. घास अगदी तोंडापर्यंत नेत होतो, तो खाली विस्कटून पडत होता. परंतु खऱ्या अर्थानं 14 मेच्या नंतर तुम्ही जे म्हणून काही काम करताय, मग तो व्यवसायाच्या संदर्भातला असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा अजून काही अंतर्गत तुम्हाला व्यवसाय म्हणजे एक व्यवसाय करतो पण अजून एखादा व्यवसाय करूया जोडी, मनामध्ये जी धगधूक होती किंवा मग केलंही असेल यापूर्वी, त्याच्यामध्ये जे वारंवार अपयश येत होतं ते दूर होत आहे आणि चांगल्या गुरूंची प्राप्ती म्हणजे मार्गदर्शक व्यक्ती तुम्हाला जीवनामध्ये प्राप्त होते, त्या अनुषंगाने तुम्ही पुढे जात आहे, म्हणजेच तुमच्या केलेल्या कष्टाला यश मिळत आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा शनिग्रह षष्ठ स्थानामध्ये राशी परिवर्तन करून आलेला आहे आणि विशेष म्हणजे चतुर्थ स्थानाचा ग्रह हा नैसर्गिक पापग्रह आहे आणि विशेष म्हणजे उपचय स्थानं त्यांना मानवतात. मग हा चतुर्थातला ग्रह ज्यावेळेला षष्ठामध्ये येतो त्यावेळेला तो नोकरीमध्ये बढती देतो. हळूवार पद्धतीने केलेल्या कामामध्ये अचानक तो तुम्हाला धनप्राप्ती, मोठं पद पण प्राप्त करून देतो. आणि याचबरोबर दीर्घ मुदतीचा आजारामध्ये जी तीव्रता आहे ती तशाच पद्धतीनं चालू राहते, ती काही थांबत नाही आहे. परंतु जे करण्याचे जे योग आहेत ते जर आपण व्यवस्थित कामाकडे लक्ष देऊन प्रकृतीकडे पण जर लक्ष आपण जर दिलं तर खऱ्या अर्थानं हा महिना तुम्हाला सार्थकी नेता येईल. बाकी खरेदीच्या दृष्टीने म्हणाल तर जमीन घेण्याच्या दृष्टीने कालखंड चांगला आहे.
याचबरोबर एखादं वाहन तुम्ही घेण्याचं ठरवलेलं असेल तर ते सुद्धा तुमच्यासाठी उत्तम आहे. कर्जाची प्रकरणं लवकरच मार्गी लागतील आणि ते काम तुमचं लवकर पूर्ण होईल. पंचम स्थानाला संतती स्थान म्हटलं गेलेलं आहे. इष्टदेवतेची कृपा आशीर्वाद, याचबरोबर विद्याभ्यासाचंही हे स्थान आहे. पंचमी षष्ठात जाणं म्हणजे शिक्षण परिपूर्ण करून लागलीच नोकरीचा योग आहे, लागलीच स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा योग आहे, कर्तृत्वाच्या प्राप्तीचा योग आहे. प्रणयाच्या दृष्टीने म्हणाल तर कष्टाशिवाय पर्याय नाही. आनंद मौज मजेसाठी हा महिना नाहीच आहे मुळात. संततीचा विचार करताय तर नक्कीच संततीसुद्धा तुम्हाला या महिन्यामध्ये तुम्ही चान्स घेत असाल तर तो तुमचा पॉझिटिव्ह म्हणून रिपोर्ट येऊ शकतो. चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळू शकतं. सुंदर असा हा तुळा राशीच्या जातकांसाठी या स्थानाचा महिना आहे. षष्ठामध्ये 4 ग्रह विराजमान आहे, शुक्र, राहू, त्याचबरोबर शनी, नेपच्यून आणि या स्थानाचा स्वामी गुरु हा भाग्यस्थानामध्ये गेलेला आहे. म्हणजेच काय तर हा एक योग बढती होते परंतु प्रमोशन होतं, परंतु आपल्याला थोडंसं प्रवासाचं काम जास्त पडतं. म्हणजे काय की तुमची बदली होण्याचा चान्स आहे, एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती जाण्याचा योग आहे. मग बरेच लोक म्हणतात काम सोडून देऊ आपण, कशाला एवढी धावपळ करायची, परंतु ती तुमच्यासाठी लाभदायक आहे ना, तुमच्यासाठी ती चांगली आहे ना. मग आलेल्या या संधीचं सोनं कसं करून घेता येईल, आलेलं काम स्वीकारा, हो म्हणा आणि पुढे चला. ही गोष्ट तुम्हाला जर लक्षात आली तर मग बाकी तुम्हाला थांबण्याची आवश्यकता नाहीच आहे मुळामध्ये. त्याचबरोबर आपल्या बाहेर खाण्याच्या काही गोष्टींच्या सवयी असतील त्या शक्यतो टाळाव्या. सप्तम स्थानामध्ये मेष रास आहे, स्वामी मंगळ देवता हा दशमात गेलाय. आपल्या जीवनसाथीला, आपल्या पतीला किंवा पत्नीला चांगली स्थिर स्वरूपाची नोकरी, कार्यामध्ये एक आनंदीपणा, कार्यामध्ये एक चांगला त्यांना आत्मविश्वास वाढण्याचा योग या निमित्ताने निर्माण झालेला आहे. आपल्या जीवनसाथीला नोकरी सरकारची लागू शकते, म्हणजे पूर्वी काही परीक्षा दिल्या त्याच्यामध्ये यश येऊ शकतं. पार्टनरशिपच्या दृष्टीने हा योग तर अतिशय लाभदायक आहे. तुम्ही म्हणाल गुरुजी कसा, तो स्टेबिलिटी देणारा आहे, तो स्थिरत्व देणारा योग आहे. कारण की मंगळानं जर एकदा ठाम घेतली ना, अगदी तो एक घाव दोन तुकडे करतो पण काम पूर्ण करून असतो. जरी तो कर्केचा आहे, नीचेचा आहे, तो दशमात गेल्या कारणानं त्याची शक्ती ही प्रभावी झालेली आहे आणि कार्यात जास्त प्रमाणात तुमचं यश मिळालेलं आहे. अष्टम स्थानाला मृत्यूचं आयुष्याचं स्थान म्हटलं, या स्थानामध्ये बुधादित्य योग महिन्याच्या उत्तरार्धामध्ये होतो. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता षष्ठात आहे आणि तो विपरीत राजयोगामध्ये आहे. म्हणजेच काय तर जुने जीर्ण पद्धतीचे आजार डोकं वरती काढतील, परंतु आपण जर काळजी घेतली ना, वेळच्या वेळी जेवण केलं, वेळच्या वेळी आपल्या गोळ्या असेल, औषधं असेल त्या घेतल्या तर मग घाबरण्याचं काही कारणच नाही आहे तुम्हाला मुळामध्ये. आणि त्याचबरोबर या स्थानामध्ये झालेला बुधादित्य योग हाही तुमच्यासाठी अचानक म्हणून अशी धनप्राप्ती करून देणारा योग आहे की पूर्वी एखादं लॉटरीचं तिकीट असेल किंवा काय, तुम्ही म्हणाल अष्टमेश षष्ठात असल्यानंतर असं होतं का? तो शुक्र राजयोगामध्ये म्हणजेच विपरीत नावाच्या योगात तर तो त्या आहेच आहे, पण याचबरोबर तो उच्च स्थानामध्ये उच्च राशीचा आहे, त्यामुळे ही गोष्टी त्यांच्यासाठी अनुकूल आणि लाभदायक आहे. त्याचबरोबर भाग्यस्थान हे धर्माच्या संदर्भातलं स्थिरत्व दाखवणारं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह सप्तमात येतोय 6 मेला, नंतर तो 23 मेला तो अष्टमात येतोय. म्हणजेच काय तर भाग्यवान पत्नीची प्राप्ती, भाग्यवान पतीची प्राप्ती, एकनिष्ठ व्यक्ती जीवनसाथी म्हणून आपल्याला मिळणे. काय पाहिजे आपल्याला अजून याच्यापेक्षा जास्त? म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला सुखावह करून जाणाऱ्या आहेत. त्याचबरोबर दशमस्थान याला कर्मस्थान म्हणतात, येथे मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे. मग दशमामध्ये मंगळ हा म्हणजे जसं एखाद्या गुळाला एखादी मुंगी मुंगळा चिकटून राहावा किंवा मग ते सोडत नाही लवकर, आपोआप ते असतील शीत तर जमतील भूत, अशी आपण आपल्याकडे म्हण आहे की जर शीत असेल तर आपोआप लोक येतात तिथे गोळा होतात. तसं मंगळानं कर्माला ज्या वेळेला स्थान आपलं तिथे अढळ केलं त्यावेळेला काम तो परिपूर्ण करूनच सोडतो, मोठं पद तुम्हाला प्राप्त करूनच देतो. फक्त शांतता आणि संयम महत्त्वाचा आहे. एकादश स्थानामध्ये सिंह रास आहे, या स्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा अष्टम स्थानामध्ये विराजमान होतोय 14 मेच्या नंतर. तोपर्यंत तो सप्तमात उच्चीच आहे. राजयोगाची पत्नी प्राप्त करून देणार आहे, राजयोगाचा पती प्राप्त करून देणार आहे, किंवा काहीतरी धडपड करून स्वतःचा अस्तित्व निर्माण करणार आहे, व्यवसाय निर्माण करणार आहे, लाभ प्राप्त करून देणार आहे. अष्टमात आल्यानंतर थोडं गाडी वाहन जपून चालवा, अति आत्मविश्वास, अट्टहास, कोणाच्या कर्जाला जामीन राहणे वगैरे या गोष्टी टाळल्या म्हणजे आपण संकटापासून दूर राहू. व्ययस्थानामध्ये कन्या रास आहे, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह विदेशातनं परदेशातनं इथे येऊन स्थिर होणे किंवा इथे काही नोकरी करणे असेही योग संभवतात, परंतु घाईत घेतलेला निर्णय हा थोडा त्रासदायक ठरेल तुम्हाला. मग तुम्हाला जर हा निर्णय घ्यायचाच आहे, गुरुजी आम्हाला हे करायचंच आहे, तो ज्यावेळेला विपरीत राजयोगामध्ये जाईल 23 तारखेला त्यावेळेला घेतलेला निर्णय योग्य राहील आणि मग तुम्ही पुढे जाऊ शकाल. तुळा राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 7 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी नारंगी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल? 10 तारीख, 11 तारीख, 26 तारीख आणि 27 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 15 तारीख, 16 तारीख, याचबरोबर 22 तारीख आणि 23 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या अडचणी कमी होतील, जीवनात प्रगती होईल. मंत्र आहे ओम जनार्दनाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.